खूप मज्जा आली प्रँक करून आम्हाला.
सक्सेसफुल. स्टार्टिंग पासून प्रँक बघायला विसरू नका. कुठे गेला
खालीच असणार तो.
तो? मला बोलत होता तो मला बोलत होता की आता आपण परत प्रँक करूया का, जाताना पटकन पळून जाऊया. प्रँक करत होता, आम्हाला सोडून गेला. बाबूने शोधला त्याला. कुठे गेलेला? भेटला ना शेवटी आपल्याला. प्रँक नाही झाला ना त्याचा सक्सेस?
नाही तर
प्रँक त्याचा फ्लॉप झाला. प्रँक फ्लॉप झाला, तुझा फायदा नाही. रांगोळी काढायला आहे बघा. प्रँकच्या नादात बघा चप्पल पण एकदम
इथे फोटो काढ येऊन चिंगी.
हा.
इथे काढ फोटो येऊन.
एवढं व्हाईट टी शर्ट घातलं, फायदा काय?
फोटो इथे काढ येऊन.
काय झालं आपल्याकडे?
पाण्याची कमतरता आहे, सॉरी. पाण्याची कमतरता आहे.
हे तर सर्व दाखव, हे पाईप दाखव, पाईप.
पाणी कपात आहे ऍक्च्युली.
तिथून धुवायला पाणी नाही.
ऍक्च्युली पाणी कपात.
म्हणून ते लावलं. नाही नाही, अरे उडाला हे.
काय झालं? अरे हे पण चिखल झाली आहे सगळी. काय आलं आपल्याकडे? पाणी नाही.
लावला लावला.
कर जॉईन.
प्रेशर आहे ना, तर फुटला नाही ना? हा खालचा घ्या.
काका पाईप छोटा काढायला सांग जॉईंट. काय आलं बाबू? पाणी नाही. काय आलं?
विचार करतो काय आता कसं
पाणीच नाही डोक्याला ताण.
ओ ओ राव,
थेट कनेक्शन बघा कुठे गेलंय.
कसला विचार चालू काय समजत नाही.
आतमध्ये पण पाणी झालं बघ.
अरे मोठा पाईप आहे ना तो बारीक पाईप काढायला सांग.
अरे बारीक पाईप लावला काका
अरे तो बारीक पाईप काय? बारीक बारीक पाईप काढ.
अरे त्यांनी बाई बारीक पाईप लावलाय.
म्हणून.
रशी ना रशी रशी ना.
ही रे वायर रशी आता खाली बाय.
ती ना वायर नको, रशी पाहिजे.
हे असं ऐकतच नाही.
नाही नाही कोण ऐकत.
नाही काय नाही, ते पाणी फेकणार. त्या पोरांनी संपून टाकलं दोघांनी.
कित
त्या दोघांनी.
दोघं राम लखन.
राम लखन.
हं?
म्हणजे
आलेले म्हणजे आलेच नव्हते.
मल्हार काय झालं? आपल्याकडे पाणी नाही येते बाबू. काय झालं? पाणी कुठे गेलं?
पाणी गेलं भूल. Do you some water? Do you some water?
Ding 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 ding. काय आलं तुला? नाश्ता केला?
Bad situation आहे.
सर सर बसा कुठे पण.
हा, जा तिकडे जा तू.
हावराटासारखे बसलेले.
अरे हे बघ, टोपी तिथे माझ्याकडे.
हे बघा हावरा.
तुषार.
चमचा द्या ना.
ए.
ए आई.
कसली?
ए, बसा खाली बसा. चालू.
हॅलो.
कसली तयारी?
ए, लावूया लावूया.
कसली तयारी सुरू आहे?
आता अरे माझ्या आता फोकस कर.
बघा काय काय हलवाय.
हे बघ. ए बंद आहे.
ए, जरा पुढे करायला लागेल, हे आवाज येतो.
बोला. काकी बसा.
तू एकटा नाही खेळणार, ते पाहिजे इकडे. आहे बसणार कसा?
प्रियंका
जो एक अब्सेंट है उसका कुछ नहीं होएगा. गेम एन्जॉय करा. आता तिकीटचा तिकीट काउंटर बंद करण्याची एक वेळ आलेली आहे. लवकर लवकर या. ब्लॅक मध्ये आता पाचशे रुपये एक तिकीट.
आनंद घ्यावा हवशीचा.
श्री चंद्रकांत येरुंकर यांच्याकडून अडीचशे रुपये भेटल्याबद्दल सगळ्यांनी आभार मानतो. सगळे टाळ्या.
टाळ्या.
श्री दिलीप येरुंकर यांच्याकडून अडीचशे रुपये भेटल्याबद्दल टाळ्या. श्री सचिन येरुंकर यांच्याकडून अडीचशे रुपये भेटल्याबद्दल टाळ्या.
टाळ्या.
संजय येरुंकर यांच्याकडून अडीचशे रुपये भेटल्याबद्दल टाळ्या. आणि बिर्याणी आणि कालचं काय होतं?
शेजवान.
Schezwan fry.
Sanjay Yerunkar यांच्याकडून भेटल्याबद्दल टाळ्या जोरात. Middle line and bottom line साठी सत्तर सत्तर रुपये प्रत्येकी.
टाळ्या.
आणि फुल हाऊसीसाठी दोनशे रुपये. दुसरा गेम पण खेळूया.
अच्छा, दुसरा गेम. थांब जरा, फुलावजी लागला होता आतमध्ये येतोय.
टीका लावून.
तोपर्यंत आपण मनोरंजन आहे, त्याबद्दल आम्हाला एकदम मोठा आनंद होत आहे. तरी Siddhi Yerunkar याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून. आमचे ब्लॉग जास्त बघा सगळ्यांनी. सगळ्यांना निवेदन करतो, सगळ्यांना लाईक, कमेंट आणि शेअर आणि सबस्क्राईब पण करत राहा. काय ब्लॉगचं नाव काय? Siddhi Yerunkar.
वहिनी, आता फक्त तुम्ही यांना नंबर कापा, पण तुम्हाला ना फर्स्ट सेकंड थर्डला नाही, फक्त फुल हाऊसीसाठी.
हा, आता बसा तुम्ही.
Next number five nine fifty nine, five nine fifty nine, एकोणपन्नास.
इकडे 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 किती?
Next number fifty, half century, five zero fifty, sixty five, seventy six.
ये मुक्ताला लागली.
ही बॉटम लाईन गेलेली आहे.
मुक्ता.
हा, शेवटची लाईन संपलेली आहे.
टाळ्या.
ही तिकीट फक्त फुल हाऊसीलाच
नंतर आपण
Three number twenty five, forty seven, sixty seven आणि सेवन झिरो. जयश्री येरुंकर यांना मिडल लाईन लागल्याबद्दल सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून.
बाबू, आपण हा बघ.
आता फुल हाऊसी फक्त बाकी आहे.
दोन नंबर पाहिजे, दोन नंबर पाहिजे.
दिल थाम के बैठी है, दोनशे रुपयांसाठी बक्षीस.
आधीच बरा.
Next number two zero twenty.
ए, लागली लागली लागली.
Jayashree Yerunkar यांची तिकीट तपासली जाईल.
मम्मी ना, मम्मी ना, बघ माझ्या बाजूला.
Thirty six, forty three, forty seven, fifty two, sixty three, sixty seven, seven zero, seventy three, eighty six, eighty eight. अशा प्रकारे फुल हाऊसी झालेली आहे. सगळ्यांनी तिकीट फोडू नका. दोनशे रुपयाचं जयश्री येरुंकर यांना पारितोषिक दिल्याबद्दल सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आपल्या
जोरात बोल.
नको ना.
कसं वाटतंय तुम्हाला? वाटते पैसे मिळवण्याचा एक वेगळाच आनंद आहे. तिकीट बघ आता कसं देतोय. फुल माहोल. हा बरोबर.
काय नाही हरली.
एक नंबर
आता ज्यांना लागले त्यांनी.
चाललोय.
आम्ही चाललो आहोत कुठेतरी.
कुठेतरी चाललोय, त्यांचं जागरण.
मशनात चाललोय.
एक गप, ब्लॉग मी अपलोड करणार आहे.
हे हिचं आणि आमचं काही नातं नाही आहे, सो प्लीज आउट.
ए गाईज, पन्नास रुपये जिंकली मी. बरं झालं सचिन काकांनी परत पन्नासची रँक.
दोनशे रुपये, मी दोनशे रुपये जिंकलो.
किती?
दोनशे.
आता काय करणार त्याचं? मला पार्टी देशील ना? मला देणार ना?
ए अरुण बाप्पाने परत तीन.
<laughs>
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. चतुर्थीचा मोठा सण कोकणात. आ महाड चिपळूण संगमेश्वरा गुहागरा रत्नागिरी जिल्ह्यावरा. आ गणेश पूजते लक्ष वेधते, गणेश पूजते लक्ष वेधते, शक्ती तुराना तुला या कोकणात गणेश चतुर्थी.
हा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थी हा मोठा सण या कोकणात, चतुर्थी हा मोठा सण. हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. आ, खारे पाटण नांदगाव तिठा, कणकवली कसाला आणि कट्टा, हे कणकवली कसाला आणि हा कुडाळ पावशी सुंदर पेटा, पुढे मालवण किनारपट्टा,
मालवण किनारपट्टा, पुढे मालवण किनारपट्टा.
आ, गौरी गणपती आणून पूजती, गौरी गणपती आणून पूजती, घरोघरी सारे जण या कोकणात गणेश चतुर्थी हा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थी हा मोठा सण, या कोकणात. हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य गणेश चतुर्थी ठाणा रायगड रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी. हा इथे कोकणचे वसते भारी, कोणी वसती सागर तीरे. आ, गणपती त्यांचे आराध्य दैवत, त्यांचे आराध्य दैवत घरी बसवा धनवान या कोकणात गणेश चतुर्थी हा मोठा सण या कोकणात.
मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थी हा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्र
गणेश चतुर्थी हा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थी हा मोठा सण या कोकणात.
हळू चला. आता बायका आता बायका नाचणार आहेत.
का भांडताय?
किती पुढे चालली?
काय करते ती?
ना आयुष, आयुष एक कंपनी भेटली ना तुला?
मग त्या एकटं नाही जायचं.
आयुष, आयुष शंभो बाळ भेटले ना तुला? आयुष.
किती वाजलेत? किती वाजलेत? हे दिसतच नाही. हे बोला, किती वाजलेत?
पाच वाजले आहेत.
एक वाजले आहे. सॉरी, वाजले आहे. Timing change.
Let's go.